Kurla bus अपघातामध्ये अनेक निष्पापांचा बळी गेला, तर अनेक कुटुंब, अनेक संसार याच बस अपघातामध्ये उद्ध्वस्त झाली. गेल्या बारा वर्षांपासून देसाई नर्सिंग होम या रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या कनीज फातिमा अन्सारी देखील त्याच सायंकाळी कामाला येत होत्या. थोडाफार त्यांना उशीर झालाच होता, परंतु त्या सायंकाळी त्या कामाला पोचूच शकल्या नाही. नेमकं त्या रात्री काय घडलं, नेमका त्यांचा अपघात कसा झाला, हेच आपण आज जाणून घेणार आहोत.
मुंबईतल्या देसाई क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या फातिमा कन्नीस अन्सारी, या क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या फातिमा मावशी मागची दहा वर्ष त्या इथे काम करत. नुकतंच मुलाचं लग्न झालेलं, त्यामुळे खुशही होत्या. दररोज न चुकता आठ वाजता त्या कामासाठी पोहोचत. वेळेत येणं आणि वेळेत जाणं हा त्यांचा शिरस्ता त्या पाळत. यायला उशीर होणार असेल तर तसं आधी कळवत. कामाच्या तशा त्या पक्क्या, त्यामुळे सोमवारीही त्यांना उशीर होणार हे लक्षात आलेलं. त्यामुळे त्यांनी आधीच क्लिनिकमध्ये फोन करून एक तास उशीर होईल असं कळवलं होतं. नेहमी आठ वाजता येणाऱ्या फातिमा त्या दिवशी नऊ वाजता पोहोचण्याच्या बेतानं निघाल्या. इथे त्यांची वेळ चुकली आणि तीच वेळ काळाने पकडली. कुर्ल्यात झालेल्या बस अपघातात फातिमा अन्सारी यांनी जीव गमावला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार अपघाताचा आवाज प्रचंड मोठा होता. त्यानंतर बस खालून मोबाईलची रिंग वाजू लागली. त्या आवाजाच्या दिशेने आम्ही जायला लागलो. बस खाली वाकून पाहिलं तर एक महिला बस आणि कारच्या चाकांमध्ये अडकलेली दिसली. तिला बाहेर काढलं गेलं. तिची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती महिला म्हणजे फातिमा कन्नीस अन्सारी असल्याचं समोर आलं. देसाई क्लिनिकमध्ये काम करणारी फातिमा मावशी. याबद्दल फातिमा यांचा मुलगा अबिद म्हणाला की सोमवारी रात्री त्यांना आठ वाजता कामावर पोहोचायचं होतं, पण क्लिनिकमध्ये कॉल करून एक तास उशीर होणार असल्याचं त्यांनी कळवलं होतं. पण त्यांच्या मृत्यूचीच बातमी आली. त्यावेळेसच त्या गेल्या असत्या तर वाचल्या असत्या, असं त्यांचा मुलगा अबिद शेख म्हणाला. Bureau report, Lokmat digital.